नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर शिवस्मारक चौकात अंधाराचे साम्राज्य. ऐन गणेशोत्सवाच्या काळात सर्व पथदीप बंद अवस्थेत. नगरपंचायतीचे दुरुस्तीकडे दुर्लक्ष. मुख्याधिकारी म्हणतात आपल्याकडे उंच शिडी नाही, गणेशोत्सवानंतर करणार दुरुस्ती. गणेशोत्सव म्हणजे विद्युत रोषणाईचा, आनंदाचा व उत्साहाचा सण मानला जातो. परंतु या गणेशोत्सवाच्या काळात खानापूर शिवस्मारक चौकात असलेले सर्व पथदीप दुरुस्ती करण्याचे सौजन्य मात्र घेतले नाही. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला खानापूर शहर परिसरात अंधाराचे साम्राज्य दिसून आले. खानापूर शहरांतर्गत हलकर्णी फाट्यापासून मलप्रभा नदीच्या ब्रिजपर्यंत दुतर्फा पथदीप बसवण्यात आले आहेत. या ठिकाणी बसवण्यात आलेले पथदीप दोन टप्प्यामध्ये बसवण्यात आले असून एक टप्प्यातील पथदीप सुरू असले तरी मुख्य चौकातील पथदीप मात्र बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे खानापूर शहर परिसरातील हा अंधार दूर करण्यासाठी नगरपंचायत प्रयत्न करील का, असा प्रश्न नागरिकातून व गणेश भक्तातून व्यक्त केला जात आहे. शिवस्मारक चौक म्हणजे खानापूर शहराचे प्रमुख प्रवेशद्वार मानले जाते. सध्या खानापूर शहर परिसरात भक्तांची एक एकच गर्दी झाली आहे. ऐन गणेश चतुर्थीमध्ये परप्रांतात कामाला गेलेले चाकरमानी तसेच खानापूर शहरातील ग्रामीण भागातील नागरिक शहराच्या दिशेने पाऊल टाकतात. पण शिवस्मारक चौक परिसरामध्ये अंधाराचा फायदा घेत काही चोरट्यांनी उच्छाद मांडला असून या ठिकाणी पॉकेटमारीचे प्रकारही वाढल्याच्या तक्रारी दिसून येत आहेत. शिवस्मारक चौकातील छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला विद्युतीकरण करण्यात आले आहे. शिवाय त्याच ठिकाणी नव्याने बसवण्यात आलेल्या जिजाऊ गणेश मंडळाच्या वतीने देखील विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मात्र परिसरातील पथदीप बंद असल्याकारणाने नगरपंचायतीच्या या दुर्लक्षपणाबद्दल नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. नगरपंचायत व प्रशासकीय व्यवस्था सदर पथदीप दुरुस्ती करण्यासाठी तातडीने सौजन्य घेईल का, असा प्रश्न प्रवासी वर्गातून व भाविकातून व्यक्त केला जात आहे. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.